लोकसभेच्या माध्यमातून आपल्याकडे टप्पा आलाय. ज्यांनी ज्यांनी आपल्या प्रती गद्दारी केली त्यांना त्यांना धडा शिकवण्याची वेळ तुमच्या आमच्यावर या लोकसभेच्या आणि या कार्यकर्त्याच्या मेळाव्याने आली. मी जास्त राजकीय भाषण करणार नाही, पण मी व्यासपीठाच्या नेत्यांना एक माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आग्रहाची मागणी राहणार आणि माझी आग्रहाची मागणी तुमच्यापाशी पण आहे की तुमचं ते स्वप्न आहे का मला सांगा. साहेब, माझं स्वप्न आहे की इलेक्शन झाल्यानंतर, काँग्रेस आपली सत्ता आल्यानंतर मला भारतीय जनता पक्षाचे नेते त्या ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर बघायचे, मला त्या ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर बघायचे, मला त्या भाजपच्या कार्यालय, सीबीआय, इन्कम टॅक्स, पोलीस यांच्या ऑफिसच्या बाहेर बघायचे आणि मला बघायचे. मला ते स्वप्न माझे डोळे मिटायच्या अगोदर तुम्ही व्यासपीठावर जेवढे आहात त्यांनी माझं हे स्वप्न पूर्ण करावं. तुमचं ते स्वप्न आहे का? ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुरोगामी विचारातनं हे व्यासपीठ, नानाभाऊ पटोले असतील, पवार साहेब असतील, अहिर साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील, साहेब आमचं हे स्वप्न तुम्ही पुरं करा, पण एका स्वप्नावर अजून एक स्वप्न फ्री द्या आम्हाला. ज्या गद्दारांनी आम्हाला ईडीची भीती दाखवून निघाले ना, त्या बीजेपीच्या जेवढे नेते ईडीच्या बाहेर असतील त्याच्या पाठीमागे लाईन लावलेली ती नेते आपली जी घाबरून पळाली ती त्यांच्या पाठीमागे लाईनीत राहिली पाहिजे. आमची इच्छा आहे, माझं स्वप्न आहे, तेवढं तुम्ही माझं पूर्ण करावं. आणि या स्वप्न पूर्ण करण्यासाठी कार्यकर्त्यांवर जबाबदारी आहे, तुमच्या आमच्यावर जबाबदारी आहे. आजपासून 13 महिने असतील, लोकसभा असेल, विधानसभा असतील, महानगरपालिका असेल, एक एक कार्यकर्ता तुम्ही अमृततुल्यात असाल, तुम्ही हजामाच्या दुकानात असाल, जिथं जिथं असाल तिथं तिथं ह्या गद्दारांची गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे, प्रत्येकाला सांगितली पाहिजे. एवढं बोला, एवढं सांगा, घरी गेल्यावर बायको म्हणली पाहिजे मिठाचे गुळणे करायचेत का?